आज आपण ना मस्त अशी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अगदी बिस्किटाप्रमाणे मौसूद अशी शंकरपाळीची आपण रेसिपी बघणार आहोत. कितीही घाई गर्दी असू या दिवाळीच्या फराळामध्ये, पण शंकरपाळीचा पदार्थ आपण हा घरीच बनवतो, अजिबात बाहेर मार्केटातून आणत नाही, कारण की घरची शंकरपाळी खूप भारी लागते. तर चला मग आपण या शंकरपाळीची रेसिपी बघूया. तर त्यासाठी बघा मी या ठिकाणी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर अर्धा किलो मैद्याचं मी एका कपाने सॉरी वाटीने मेजरिंग केले, तर माझ्या अर्धा किलो मैद्यामध्ये या 3 वाट्यांना बरोबर मैदा आलेला आहे. आणि तुम्ही एखादं भांडं घेऊ शकता किंवा अर्धा किलोचं नसेल करायचं ना तुम्हाला, तर तुम्ही एखादं वाटी किंवा कपाचं मेजरिंग तुम्ही करू शकता. तर माझी ना ही वाटी थोडीशी बऱ्यापैकी मोठी होती आणि त्याच्यात अर्धा किलो मैदा म्हणजे 3 वाटीमध्ये अर्धा किलो मैदा हा परफेक्ट बसला होता, म्हणून मला दुसरं वाटी घ्यायची अजिबात गरज पडली नाही. तर या ठिकाणी बघा मी 3 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैदा चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी या ठिकाणी काही मला आवश्यकता वाटली नाही, कारण की सम्राटचा मैदाना खूप चांगला असतो, त्याच्यात अजिबात गाठी वगैरे राहत नाही आणि फ्रेश राहिला तर अजिबात काही गरज नाही पडत चाळायची. तर याच्यामध्ये मी 3 वाटी मैदा घेतलेला आहे आणि चवीपुरता मीठ घेतले, कारण की कुठल्याही गोडाधोडाचा पदार्थाला मिठाने चव खूप भारी येते. आणि 3 वाटी मैद्यासाठी मी या ठिकाणी तुम्ही बघू शकाल अर्धी वाटी साजूक तूप घेतले आणि तुपाला छान असं कडकडीत गरम करून घेतले. या ठिकाणी ना आपल्याला अजिबात घट्ट तुपाचा वापर करायचा नाही, नाही जर तुम्ही घट्ट तुपाचा वापर जर केला ना तर तुमची शंकरपाळी बिघडू शकते. म्हणून तूप आपल्याला नेहमी वितळून घ्यायचं आहे आणि वितळलेल्याच तुपाचं मोहनसुद्धा आपल्याला मैद्याला द्यायचं आहे. तर या ठिकाणी ना चमच्याच्या साहाय्याने मी आधी मिक्स करून घेतलं आणि हातानेच आता सर्व पिठाला छान असं तुपाचं मोहन मी लावून घेते. मैद्याच्या कणाकणाला तुपाचं मोहन हे लागलं गेलं पाहिजे, म्हणून छान असं हाताने मिक्स करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकाल या ठिकाणी मी हाताने मुटका वळते तर छान असा मुटका वळला जातोय, म्हणजे आपलं तुपाचं मोहन एकदम भारी लागलं आहे. आता बघा मी ज्या वाटीने तूप मोजलं होतं ना त्याच वाटीने पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटीला वर मी या ठिकाणी साखर घेतली आणि जेवढी साखर घेतली ना तेवढंच पाणी या ठिकाणी मी वापरत आहे. तुम्ही बघू शकाल मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं, तर अर्धी वाटीहून थोडं जास्त आपल्याला साखर घ्यायची. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की तुमच्या म्हणजे तुम्हाला जितकी गोड हवं असेल तितकं टाकू शकता, पण शंकरपाळीना जास्त गोड अजिबात छान लागत नाही, त्यामुळे साखरेचं प्रमाण मी कमीच ठेवलेलं आहे. आणि मी जे ह्या प्रमाण तुम्हाला सांगितलं ना हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर या ठिकाणी ना साखरला छान असं मी पाण्यात विरघळून घेते. या ठिकाणी साखरेचा पाक वगैरे आपल्याला अजिबात बनवायचा नाही, फक्त साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे मिश्रण थोडंसं गार करून मग आपण पिठात ओतणार आहोत, जे आपण मैद्याचं पीठ तयार केलं आहे त्यात. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा छान असा उंडा तयार करायचा आहे. म्हणजे जास्त जोर लावूनसुद्धा आपल्याला हे पीठ मळायचं नाही. जसं आपण चपातीसाठी मळतो ना तसं अजिबात करायचं नाही. फक्त पीठ हे आपल्याला एकत्र करायचं आहे, अजिबात कुठे जोर लावायचा नाही, नाहीतर मग आपल्या ज्या लेयर्स असताना त्या बसू शकता. म्हणून काळजी घेत घेत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकाल छान असा आपल्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि खूप जास्त क्रॅक आत्तापासून पडतायत. तर निश्चितच आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत बनणार आहे. बघा एवढ्या पिठामध्ये मला एवढं पाणी लागलं आणि 4 चमचे पाणी इतकं शिल्लक राहिलेलं आहे. आणि हे पाणी तुम्ही टाकून न देता चहासाठी सुद्धा वापरू शकतात. तर तुम्ही बघू शकाल किती छान अशा लेयर्स आपल्या सुटतायत आत्तापासूनच, अजून तर मी लाटलेलं पण नाही आहे. या पिठाला आपल्याला अजिबात मुरवत ठेवायची गरज नाही आहे. जेव्हा पीठ मळलं ना त्या क्षणाला आपण शंकरपाळी बनवायला घ्यायची. तर या ठिकाणी बघा मी एक उंडा घेतला आहे आणि आता छान असं याची पोळी आपल्याला लाटायची आणि पोळी होता होईल तेवढीच जाड लाटायची, अजिबात पातळ लाटायची नाही. जर आपण पातळ पोळी लाटली ना तर आपल्या ज्या शंकरपाळीला लेयर्स येतात ना त्या अजिबात येणार नाही. म्हणून मग मी या ठिकाणी जाडच पोळी ही ठेवणार आहे आणि शक्यतो हे मोठ्या लाटण्याचा वापर करायचा, याच्याने छान अशी पोळी लाटली जाते. तर तुम्ही बघू शकाल साईडला ह्या क्रॅक्स जात आहेत, तर अजिबात घाबरायचं नाही, कारण की आपलं पीठ आपल्याला हे असंच हवं आहे. अजिबात कुठेच म्हणजे बिना क्रॅकची पोळी अजिबात नको आहे. क्रॅक राहिला तरच आपल्या शंकरपाळीला लेयर्स खूप छान येतात. तर तुम्ही बघू शकाल एवढ्या जाडीची मी पोळी ठेवली. आता याच्या एजेसना मी कट करून घेते, म्हणजे शंकरपाळीना आपल्याला एकसारखी कट करता येईल. तर मी चारी कोपरे व्यवस्थित कट करून घेते. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल ना तर त्याच्याने इझी कट होतात. सुरीने थोडंसं पीठ इकडे तिकडे होतं, पण असो काही हरकत नाही, जे साधन असेल त्याचा आपण उपयोग करायचा. तर या ठिकाणी छान असं मी आता शंकरपाळी कट करून घेते आणि जास्त शंकरपाळी अजिबात बनवत बसायच्या नाही. आता मी शंकरपाळी बनवते ना ते तर दुसऱ्या साईडला मी तेल गरम करायला ठेवले आणि जेवढे शंकरपाळी लाटली गेली ना तेवढी तळायची, नंतर परत दुसरी लाटत बसायची. आणि तुम्ही जर 2 जणं असणार ना, म्हणजे 2 जणी मदतीला एखाद दुसरा असेल तुमच्यासोबत, तर मग एक जण लाटू शकता आणि एक तळू शकता. तर तुम्ही बघू शकाल एवढे जाडीची आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. आणि गॅसवर तेलसुद्धा छान असं आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून शंकरपाळ्या टाकणार आहोत, कारण की एकसाथ पण जास्त शंकरपाळी टाकायची नाही, कारण की आपण जर एकसाथ टाकून दिले ना तर तेलाचं टेम्परेचर खूप कमी होतं आणि मग आपली शंकरपाळी विरघळण्याची शक्यता असते. म्हणून एकसाथ जास्त गर्दी करायची नाही, थोडी थोडी करून आपण शंकरपाळी तळून घेणार आहोत. आणि गॅस कुठेच मोठा करायचा नाही, एकदम मीडियम, म्हणजे जास्त मोठा पण नाही आणि जास्त कमी पण नाही, मीडियम गॅसवर आपल्याला शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकाल छान अशी आपली शंकरपाळी तळून झाली आणि लेयर्स काय सुंदर आलेले आहेत.
तर याच पद्धतीने आपण आता सर्व शंकरपाळी तळून घेऊ. आणि कुठलाही पदार्थ बनवताना ना कॉन्फिडन्स मनात असला पाहिजे. आपण जर आधीच घाबरलो ना तर पदार्थ आपला निश्चित बिघडतो. म्हणून पूर्णपणे मन मोकळेपणाने दिवाळीचा फराळ तयार करायला घ्यायचा. मनात कुठेच भीती ठेवायची नाही की हां मी माझ्याने हा बिघडेल, असं होईल तसं होईल, अजिबात नाही. फक्त आपण कॉन्फिडन्सने आणि पूर्ण आपले एफर्ट्स देऊन थोड्याच फार ज्या ट्रिक असतात त्या फॉलो करून जर आपण फराळ बनवला ना तर आपला फराळ निश्चितच चांगला बनतो. तुम्ही बघू शकाल दुसरी बॅचसुद्धा या ठिकाणी मी तळून घेतली आणि अप्रतिम याला लेयर्स आलेले आहेत. कुठेच एखाद दुसरीसुद्धा शंकरपाळी असं बिना लेयरची अजिबात नाही आहे. अगदी खारीप्रमाणे याला लेयर्स आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीत नक्कीच बनवून बघा बरं का. माझ्या या पद्धतीने शंकरपाळी तुम्हाला अजिबात बिघडणार नाही. तर तुम्ही बघू शकाल किती लेयर्स आपल्या शंकरपाळीला आलेले आहेत आणि हाताने तोडून दाखवते तर इझी मस्त आपली खुसखुशीत शंकरपाळी तुटते, म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी आपली या ठिकाणी रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. पुन्हा आपण भेटू छानच्या व्हिडिओसोबत.